shree Swami Samarth. येत्या 4 ऑगस्टला आहे ashadi amvashya. यालाच आपण deep puja असे सुद्धा म्हणतो.
अंधारातून
अंधारातून प्रकाशाकडे नेणारा हा दिवस, म्हणून या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे आणि आपल्या घरात वापरात असलेले नसलेले सर्व दिवे, समई, मातीचे दिवे स्वच्छ करून घ्यायचे आहे आणि देवघरासमोर स्वच्छ जागा पुसून त्यावर रांगोळी काढून एक पाट ठेवायचा आणि पाटावर एक स्वच्छ कापड टाकायचे आणि त्या ठिकाणी थोडे थोडे तांदूळ टाकून त्यावर स्वच्छ केलेले दिवे ठेवायचे.
आपल्या
हे दिवे तेल टाकून प्रज्वलित करायचे आणि या दिव्यांची हळद, कुंकू, फुले अर्पण करून पूजा करायची आणि या सर्व दिव्यांना एका कणकेच्या दिव्याने ओवाळायचे आणि आरती गोड नैवेद्य दाखवायचा आणि या दिव्यांना मनोमन प्रार्थना करायची की असलेला अंधकार दूर करून आमचं जीवन प्रकाशमय होऊ दे.
करून तुमच्या जीवनात.
आमच्या घरावर येणारे अनिष्टे, संकटे दूर करून आमच्या जीवनात सुख समाधान येऊ दे. shree Swami Samarth.